News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
येत्या बावीस जानेवारीला अयोध्येतील भव्य राम मंदिरात रामलल्लाचा प्रतिष्ठापना सोहळा पार पडणार आहे. संपूर्ण देशभरात उत्साहाचं वातावरण पाहायला मिळतंय. अशातच राष्ट्रवादीचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी शिर्डीत पक्षाच्या शिबिरात प्रभू श्रीराम मांसाहारी असल्याचं वक्तव्य केलं आणि संपूर्ण राजकीय वर्तुळात खळबळ माजली. नगर शहरातील प्रोफेसर चौक परिसरात शिंदे गटाच्या युवासेनेच्या वतीनं जितेंद्र आव्हाड यांचा तीव्र निषेध करण्यात आला. डुकराच्या फोटोवर जितेंद्र आव्हाड यांचा फोटो लावून त्याला लाथा मारून तुडवण्यात आलंय. यावेळी जितेंद्र आव्हाडांच्या विरोधात तीव्र घोषणाबाजी देखील करण्यात आली. जितेंद्र आव्हाडला चपलेनं मारेल किंवा चप्पल फेकून मारेल त्याला एक लाखाचे युवा सेनेतर्फे एक लाखाचं बक्षीस दिलं जाईल. जर जितेंद्र आव्हाड नगर मार्गे मुंबईला जाणार असतील तर युवा सेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते जितेंद्र आव्हाडांच्या गाडीला अडवून त्याला व त्याची गाडी फोडून टाकू. जर भविष्यात कोणी हिंदू भावना दुखावल्यास त्याची गय केली जाणार नाही, असे प्रतिपादन शिंदे गटाच्या युवा सेना जिल्हा संपर्क प्रमुख अमोल हुंबे यांनी केलंय.
रे रामनरश.
बोला. ओके.
जय श्रीराम.
जोरात बोला.
जय श्रीराम, जय हिंद, जय महाराष्ट्र. आज जितेंद्र आव्हाड ह्या निर्लज्ज भामट्यांनी प्रभू श्रीरामाबद्दल एकेरी भाष्य वापरलं आणि प्रभू श्रीरामांवरती आरोप केलेत की राम हे मांसाहारी होते. तर मी जितेंद्र आव्हाडला सांगू इच्छितो, तुझी डुकराची अवलाद असन, तुझे भाष्य करतोय ना प्रभू श्रीरामाबद्दल, अरे नालायक जाऊन तुला साध निमंत्रण पण नाही तुमच्या पक्षाला ना, पक्षा श्रेष्ठीला नाही, तू तर कुठंच हरला, कुठं कोणत्या बियात जाऊन बसेल, तुझा ठेपा पण नाही. जो कोणी जितेंद्र आव्हाडला चपलीना मारीन, एकच काना माग मारा किंवा लांबून फेकून मारा, त्याला एक लाख रुपये नगर समस्त हिंदू समाजातर्फे, माझी शिवसेना युवा सेनेतर्फे त्यांना एक लाखाचं बक्षीस आपण जाहीर करतोय. कुणी मारा, लांबून चप्पल मारा, काही अडचण नाही. आणि जर जितेंद्र आव्हाड नगर मार्गी जर पुन्हा मुंबईला मुंबऱ्याला जाणार असन तर मी स्वतः ग्वाही देतो, जितेंद्र आव्हाडची गाडी आडून जितेंद्र आव्हाडची गाडी फोडून टाकू आम्ही, यात कुठलाही संशय नाही. काय असन त्या केशी भानगडी आम्ही घ्यायला तयार आहेत. म्हणजे प्रभू श्रीरामाला तू जर उद्धट भाषेत बोलत असन, तुझी कुठलीही गाय केली जाणार नाही. एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रतिनिधी Swami Gosavi, news twenty four ghadamodi, Ahmednagar.
News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.